दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik ग्रामीण पोलिसांनी महामार्गावर मोठ्या प्रमाणात डिझेल चोरी करणाऱ्या टोळीस पकडले आहे. सिन्नर शिर्डी महामार्गावर चालवलेल्या या कारवाईत चोरलेला मुद्देमाल आणि आरोपी गजाआड झाले आहेत. सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्री अज्ञात आरोपींनी सिन्नर शिर्डी महामार्गावर शंकरनगर येथील एच पी पेट्रोल पंपावर उभे असलेल्या ट्रकचे दोनशे लिटर डिझेल आणि कॅबिनमधील पस्तीस हजार रुपये चोरले. या प्रकरणी सिन्नर police ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. Nashik ग्रामीण जिल्हा police अधीक्षक विक्रम देशमाने आणि अपर police अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे शाखेने सापळा रचून आरोपींना ताब्यात घेतले. अहमदनगर जिल्ह्यातून चोरी करणारे आरोपी एक कारमध्ये सिन्नर शिर्डी रोडवर येणार असल्याची माहिती मिळाल्यावर पथकाने पाथरे फाटा परिसरात कारवाई केली. ताब्यात घेतलेल्या आरोपीत रोहन अनिल अभंग, वैभव बाबासाहेब सुरवडे आणि दादासाहेब दिलीप बावचे यांचा समावेश आहे. त्यांनी इतर साथीदारांसह डिझेल चोरीची कबुली दिली. त्यांच्या ताब्यातून महिंद्रा केयूव्ही शंभर आणि मारुती इर्तिगा कार, दहा हजार पाचशे रुपये रोख आणि बनावट नंबर प्लेट असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सिन्नर police ठाण्यात या गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे आणि आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. Nashik ग्रामीण पोलिसांच्या या कार्यवाहीत स्थानिक गुन्हे शाखेच्या police निरीक्षक राजीव सुर्वे आणि त्यांच्या पथकाचे महत्त्वाचे योगदान आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, सिन्नर.